नमस्कार, मी आशय जाधव. आता आम्ही शिवाजी पार्क दादरला आहोत. तुम्ही आता बाबा आंबेडकरांसाठी आणि संविधानासाठी एवढं काम करताय, लोकांच्या समानतेसाठी एवढं काम करताय, तर छोटेसे जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स आहेत, बघूया तुम्हाला किती येत आहेत ते. बाबा आंबेडकरांचा वाढदिवस कधी आहे?
14 एप्रिल.
14 April 1668.
किती?
1668.
Are you comedy me?
साल 1956.
1956. जे संविधान जे आपलं आहे ते अडॉप्ट कधी झालं?
75 years later.
26 जानेवारी, नाही, नोव्हेंबर, 26 नोव्हेंबर.
2,000 years later.
26 November 1950.
बरोबर.
50.
49.
आणि आता जो आपला PM असतो, प्राईम मिनिस्टर, त्याची मिनिमम एज किती असायला पाहिजे, काय वाटतं?
298 frozen patties later.
35 above.
अंदाजे सांगा.
56 किंवा
मे बी 50 असेल.
50? 50?
56.
50च्या बरोबर हाफ आहे, 25. 25च्या एजमध्ये तुम्ही प्राईम मिनिस्टर बनू शकता. आणि आता एकदम सोपा विचारतो, फादर ऑफ the constitution ज्याला म्हणतात ते कोण आहेत?
Doctor Babasaheb Ambedkar.
Bharat Ratna Dr. Babasaheb Ambedkar.
क्या बात आहे. Thank you Khushboo, thank you Janhvi. हा, आपण पुढे पुढच्या.
काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा माझ्याकडून.
<laughs> अजिबात नाही, अजिबात नाही. मी आशय जाधव, संविधान वार्ताकडून, दादर शिवाजी पार्क.